आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर शहरानजीक असलेल्या गुंजाळवाडी हद्दीतील नाशिक पुणे महामार्गावरील पुलाच्या बोगद्याचं काम गेली अनेक दिवसांपासून रेंगाळत पडलंय. हे काम सुरू असल्यामुळे वाहतूक सर्व्हिस रोडनं वळवली गेली आहे. तर या सर्व्हिस रोडलाही मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, त्यामुळं अनेक वाहनांचे अपघात होत आहेत. काही दिवसांपूर्वी एका महिलेला आपला जीव या ठिकाणी गमवावा लागला होता. अशा प्रकारचे अनेक अपघात इथं झालेत. या सर्व्हिस रोडनं मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू आहे. तर वाहनांच्या धुळीमुळे रोडलगत असलेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचंही मोठं नुकसान झालंय. फ्लॉवर, मका, कोबी, घास या पिकांवर धूळ साठल्यामुळे व्यापारी या मालाला घेत नाहीत, तर धुळीमुळे घास, मका जनावरं खात नाहीत. ग्रामपंचायतीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ यांनी तहसीलदार तसेच शहर पोलीस स्टेशन यांना निवेदन दिलंय. रोडला पडलेले खड्डे तीन दिवसात भरून घ्यावेत, पिकांची नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी या निवेदनातून केली गेली आहे. तर कंपनीनं त्वरित याची दखल न घेतल्यास आणि नुकसान भरपाई न दिल्यास या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा सरपंच नरेंद्र गुंजाळ आणि ग्रामस्थ तसेच शेतकऱ्यांनी दिलाय.
या बायपासच्या लगत माझ्यावालं शेत आहे. या शेतात माझ्यावाली फ्लावर आहे. फ्लावर अतिशय म, त्या काढणीला येईल फ्लावर. त्या फ्लावर अतिशय मोठ्या प्रमाणात धूळ बसलेली आहे आणि या फ्लावरच्या मालाला व्यापारी किंवा स्थानिक कोणीच गिराईक घेत नाही. तरी इथला जो कॉन्ट्रॅक्टदार असेल पुलाचा, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घ्यायला असेल त्यांनी रस्ते रस्त्याचं काम ज्यांनी घ्यायला असेल त्यांनी त्याची व्यवस्था करायला पाहिजे ना. आम्हाला या मालाचे नुकसान झाल्याची भरपाई मिळायला पाहिजे एवढी विनंती करतो. आणि नाही जर तुम्ही आम्हाला काही दिलं तर आम्ही तीन दिवसानंतर रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
झाले तर जास्त लोक करणार आहोत. तीन दिवस.
राजापूर ते घुलेवाडी असा हा खूप रहदारीचा रस्ता. या बोगद्याचं काम नॅशनल हायवेच्या या ठिकाणी चालू आहे. तरी हे काम चालू असताना यांनी गुंजाळवाडी हद्दीमध्ये दोन्ही बाजूने सर्व्हिस रोड या ठिकाणी तयार करून दिलेला आहे. त्या त्या सर्व्हिस रोडला कुठल्याही प्रकारचं डांबर न टाकता, कुठल्याही प्रकारचा मुरुम न टाकता त्यांनी तात्पुरती मलमपट्टी करून या ठिकाणी त्या रस्त्याचं काम या ठिकाणी चालू आहे, वाहतूक चालू आहे. त्या खड्ड्यांचा प्रचंड मनस्ताप गुंजाळवाडी ग्रामस्थांना या ठिकाणी होत आहे. मी गुंजाळवाडीचा नागरिक नितीन गुंजाळ आपल्या या ठिकाणी आपल्या मार्फत सरकारला निवेदन देतो व या रोडच्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे या कॉन्ट्रॅक्टरांना एक आश्वासन या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू अशी त्यांना आश्वासन देतो. त्यांना खूप शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आम्हाला दळणवळणासाठी पर्यायी रस्ता उपलब्ध करून न देता त्यांनी सर्व्हिस रोड या ठिकाणी काढून दिलेला आहे. या ठिकाणी खूप मोठा मनस्ताप, ज्या कंपनीनं टेंडर घेतलंय, ज्या पुलाचं काम चालू आहे ते काम सदर काम तीन ते चार महिन्यात पूर्ण होईल असं काम होतं, तरी त्यांनी ते वर्षभर या ठिकाणी होऊन गेले तरी ते काम पूर्ण नाही. या कामाला खूप डिले होत आहे. तर त्यांनी हे काम लवकरात लवकर मार्गी लावून आमच्या ग्रामस्थांचा जो रस्ता अडवलेला आहे तो खुला करून द्यावा व शेतकऱ्यांना, संबंधित शेतकऱ्यांना त्याची भरपाई शंभर टक्के या ठिकाणी मिळावी. कारण त्या धुळीचा खूप मोठ्या प्रमाणात मनस्ताप आमच्या शेतकऱ्यांना खूप झालेला आहे. काबाड कष्ट करून शेतकऱ्यांनी ही शेती निसर्गाशी दोन हात करून ही शेती या ठिकाणी फुलवलेली आहे व तिला जर मार्केट मिळत नसेल तर काही उपयोग नाही. ते शेतकऱ्यांनी खूप कष्ट करून शेती फुलवलेली आहे, त्या शेतीला भाव त्या ठिकाणी कवडी कवडीमोल भाव मिळत आहे. तो शेतकरी व्यापारी कोणी घेत नाहीये माल, तर संबंधित कंपनीने त्या शेतकऱ्यांची भरपाई करून द्यावी व लवकरात लवकर हा रस्ता डांबरी करून त्याचं सुधारीकरण लवकरात लवकर व्हावं अशी तीन दिवस आम्ही या वाट बघतोय. प्रशासनाला आम्ही सर्व प्रकारचा पत्रव्यवहार ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेला आहे व आपल्या माध्यमातून देखील प्रशासनाला सांगण्यात येत आहे की तीन दिवसात आम्ही या ठिकाणी काम जर पूर्ण नाही झालं, संबंधित शेतकऱ्यां शेत संबंधित शेतकऱ्यांना भरपाई मिळाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी ग्रामस्थ व तरुण वर्ग युवक काँग्रेस या ठिकाणी करेल, याची मी युवक काँग्रेसच्या वतीनं, गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो.
आज गुंजाळवाडी चौफुली या ठिकाणी गुंजाळवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीत असणारा या ठिकाणी जो रोड आहे, नॅशनल हायवे जो रोड आहे, एक मिनिट बस. गुंजाळवाडी ग्रामपंचायत हद्दीत असणारा खेडपासून तर सिन्नर पर्यंत या रोडचं या ठिकाणी काम चालू आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे पदाधिकारी गुंजाळवाडी चौफुली या ठिकाणी उभे आहोत. सगळ्यात महत्वाचं, हा जो ब्रिजचं जे काम चालू आहे, ब्रिजच्या शेजारून काम चालू असल्यामुळे जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडने गेली पाच सहा महिन्यापासून ही सर्व वाहतूक या ठिकाणी दोन्ही बाजूने वळवलेली आहे. परंतु या ठिकाणी ही वाहतूक वळवत असताना जो सर्व्हिस रोड आहे त्याला पूर्णपणे दोन्ही बाजूने खड्डे पडलेले आहेत. पर्यायी खड्डे पडले असल्या असल्यामुळे या ठिकाणी पंधरा ते वीस वेळा या ठिकाणी ऍक्सिडेंट झालेला आहे आणि चार पाच जीवितहानी सुद्धा या ठिकाणी आमच्या गुंजावडी हद्दीत या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे या सर्व्हिस रोडला खड्डे पडले असल्यामुळे शेजारच्या लगतचे जे शेतकरी आहे त्यांचं फ्लावरचं पीक असेल, ज्वारी असेल, या पिकावरती पूर्णपणे धूळ साचलेला आहे. पर्यायी दोन महिने दोन तीन महिने या शेतकऱ्यांनी काबड कष्ट करून आपलं जे शेतीतले जो माल पिकवलेला आहे, फ्लावर असेल व इतर पीक, हा माल घेण्यासाठी व्यापारी वर्ग इकडे फिरकत पण नाही. खूप मोठं प्रचंड नुकसान या ठिकाणी या रस्त्यामुळं आमच्या गुंजावडी गावाच्या लगतच्या शेतकऱ्यांची या ठिकाणी होत आहे, जीवितहानी होत आहे. त्याचप्रमाणे ऍक्सिडेंटचं पण प्रमाण या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी शंकर रामचंद्र इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी या कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर शुक्ला साहेब यांना बरेच वेळा आम्ही पत्रव्यवहार केला आणि फोन पण बरेच वेळा कालपासून जवळजवळ पाच ते दहा वेळा या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत मधून फोन केलेला आहे, तरी पण हे फोन पण या ठिकाणी उचलत नाहीये. तरी आज गुंजावडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही शंकर रामचंद्र इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी या कंपनीला या ठिकाणी ग्रामपंचायतकडनं पत्र दिलेलं आहे. तीन दिवसामध्ये आजपासून तीन दिवसापासून या ठिकाणी ह्या दोन्ही बाजूचे जे सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडचे डांबरीकरण पूर्ण करून त्यांना घ्यावं लागेल. आणि त्याचप्रमाणे शेजारचे जे लगतचे जे शेतकरी आहे त्यांची नुकसान झालेलं आहे, त्यांची जी धूळ आहे, ज्या खड्ड्यांमुळे जी धूळ उडते ती धूळ त्यांच्या शेतावरती जे पीक आहे ते पिकावरती गेल्यामुळं सदरचे जे व्यापारी आहे तो जो माल आहे तो घेत नाही, तर त्यांची नुकसान भरपाई आणि हे जे खड्डे भरून त्यांनी तीन दिवसामध्ये त्यांनी करून घ्यायचे आहे, जर नाही घेतले तर आम्ही रितसर तालुका पोलीस स्टेशन पी I साहेब त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन आज गुंजवडी ग्रामपंचायतच्या माध्यमातून दिलेलं आहे. जर यांनी या कंपनीचं ज्यांनी खड्डे भरून दिले नाही आणि शेतकरी जे लगतचे शेतकरी आहे त्यांना नुकसान भरपाई जर करून दिली नाही तर आम्ही तीन आजपासून तीन दिवस त्यांना देत आहोत. जर त्यांनी केले नाही तर आम्ही रितसर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन गुंजावडी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी करणार आहोत. तर सदरच्या जी कंपनी आहे त्या कंपनीनं या ठिकाणी नोंद घ्यायची आहे. खूप मोठा त्रास आम्हाला आणि आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी होत आहे. तरी गुंजवडी ग्रामपंचायतच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हे निवेदन सदर कंपनीला देत आहोत.
Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.